नमस्कार प्रेक्षक हो, आज सातिवली या ठिकाणी तालुका वसईमध्ये अ, आदिवासी समाजातील कोळी मल्हार मल्हार कोळी समाजाचं स्नेहसंमेलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. अ, कार्यक्रमाचे अध्यक्ष या ठिकाणी आपल्यासोबत आहेत बेलकर सर. या संमेलनासंदर्भात आम्हाला काय सांगाल?
आजचा हा महामेळावा पूर्ण तिन्ही जिल्ह्यातनं ठाणे, पालघर आणि मुंबईसह आज इथं कोळी मल्हार समाजाचे खूप समाजबांधव इथं एकत्रित येऊन आज आम्ही पुढची नियोजन इथं आखलेलं आहे. हा सहावा आमचा महामेळावा आहे. मोहनदादा गुहे यांच्या भरपूर प्रयत्नातनं हा इथं साकार झालेला कार्यक्रम आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री घाटाळ साहेब, मी ह्या कोली मल्हारचा अध्यक्ष विलास बेलकर. आज आम्हाला इथं खास करून हे सांगायचं आहे की कोली मल्हार ह्यांच्या अडचणी वेगळ्या आहेत, त्यांचे प्रश्न वेगळे आहेत, त्यासाठी आम्ही हा प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे आणि त्याची भरपूर प्रमाणात चर्चा केलेली आहे. खास करून आम्हाला म कोळी हा सगळ्यात मोठा धोका उद्भवतो, त्या संदर्भात अतिशय गंभीररित्या आणि सविस्तररित्या इथं आम्ही चर्चा केलेली आहे आणि पुढे त्याचे नियोजन कशा पद्धतीनं मल्हार कोळी या समाजामध्ये कशा पद्धतीने बाकीचे लोक जी सर्टिफिकेट घेतात त्याच्यावरती आळा कसा घालता येईल हे देखील इथं अतिशय विस्तृतपणे चर्चा झालेली आहे. आमचे रीतिरिवाज, आमचे सण, आमचं जे साहित्य आहे त्याचं आम्ही जतन कशा पद्धतीनं करायचे ह्याची देखील चर्चा झालेली आहे आणि समाज बांधवांना येणाऱ्या पिढीला अतिशय उपयुक्त होईल अशा पद्धतीचं आजचं संबोधन झालेलं आहे आणि हे आम्ही अगदी येणाऱ्या पिढीला आम्ही त्या पद्धतीनं पुढे घेऊन जात आहेत. अशा पद्धतीनं हा आमचा मेळावा आज पार पडलेला आहे.
धन्यवाद. या, अ, महाल महासंमेलनाच्या निमित्ताने त्या ठिकाणी आपल्यासोबत महादेव घाटाल साहेब आहेत, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. अ, साहेब, काय आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही सांगा?
आज या ठिकाणी वसई तालुक्यामध्ये कोली मल्हार सहावे संमेलन या ठिकाणी आज झालं. या कोली मल्हार संमेलनामध्ये समाजाला पुढच्या पिढीला कोली मल्हार समाजाच्या रीतिरिवाज आणि कोली मल्हार समाजाच्या रूढी ह्या भविष्यात पुढच्या पिढीला आमच्या देवदेवतांची माहिती नसते, आमचे रीतिरिवाज त्यांना माहीत होणार नाही, म्हणून पुढच्या पिढीला काही अडचणी येऊ नाही म्हणून अशा प्रकारचे मेळावे भरवणे गरजेचे आहे. म्हणून या ठिकाणी मला वाटतं आमचा हा सहा सहावा मेळावा या ठिकाणी कोली मल्हार समाजाचा या समाजाच्या या मेळाव्याच्या माध्यमातून अनेक आमचे ज्येष्ठ किंवा अशा प्रकारचे या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन जो मार्गदर्शन केला त्याच्यातूनच आमची पुढी पुढची येणारी पिढी ही ख समाजाच्या पूर्ण म्हणजे आमच्या रीतिरिवाज असो किंवा जे काय पुढे येणाऱ्या अडचणी, आज आम्हाला जात पडताना अडचण येते, आज आमचे देवदेवता कोणते हे आमच्या पुढच्या पिढीला माहिती राहावा म्हणून हा अशा प्रकारचा मेळावा स्थापन करणे गरजेचं आहे.
तर या महासंमेलनाच्या निमित्तानं मोहन गुहे साहेब आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल या संमेलनाच्या निमित्तानं?
आदिवासी कोळी मल्हार समाज हा मेळाव्याबाबत सर्व मेळावे होतात तसं आपला होतोय, प्रेरणा भेटली आणि हा मेळावा कसा सुरू राहील, खंड पडू नये, खंडित न होऊ नये, सतत कसा सुरू राहील ह्याचा म्हणजे मला जे वाटतंय. आणि शेवटच्या घरापर्यंत कोळी मल्हार जो आहे त्याच्या शेवटच्या घरापर्यंत, घर असो खोमट असो, तिथपर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करतोय. माझ्याबरोबर सर्व असतात ते पण प्रयत्न करतात. आणि हा मेळावा याच्या याच्यापुढे किंवा पाच वर्षाच्या अगोदर नंतर कोणाला सांगावं लागणार नाही का आपला मेळावा आहे करून, फक्त आपण टीप टाकणार का बा मेळावा आहे, त्यांनी स्वतःहून ते लोक येतील. मला आशा वाटते आपण भविष्यामध्ये कोणी असेल नसेल पण हा मेळावा निश्चितच सुरू राहिलाच पाहिजे, कुणीतरी पुढाकार घेतलाच पाहिजे. आणि कुणी पुढाकार ज्यावेळी कोणी पुढाकार घेत नसेल त्यावेळी आपण निश्चित पुढाकार घेणार. ज्यावेळी बाबा हा बंद पडतोय किंवा खंड पडतोय तेव्हा आपण निश्चित घेणार. माझे जे आहेत ते आता दादा आमदार विलासदादा येऊन गेले, राजेश पाटील येऊन गेले, त्यांचे सहकारी येऊन गेले, बळीराम मामाचे निरोप दिला, शांताराम मोरेंनी पण फोन केला, साहेबांनी फोन केला होता आणि इतरचे लोक त्यांनी पण शुभेच्छा दिल्या फोनवरून. आपल्या समाजाचे नसताना पण त्यांनी सांगितलं, शुभेच्छा दिल्या. हे माझ्या पाठीने आशीर्वाद आहेत. जी पहिल्या मिटिंगला जे लोक होते ते पण त्याच्यातून फक्त तीन माणसं निघून गेलेले आहेत, बाकी सर्व आहेत. त्यांच्या सहकार्याने त्यांच्या आशीर्वादाने आपला हा मेळावा सतत पुढे पण सुरू करण्याचा किंवा ठेवण्याचा मी प्रयत्न करीन. आणि इतरांना पण सांगेल, निश्चितच सर्व मिळून जर केलं तर होतं आहे, पण कधी कधी काय होतं आहे, मजा बघू अशी गत होते, पण तसं नाही होणार. आणि आर्थिक बाबत बोलत होते का, आर्थिक बाबत काय ना, आपलं फक्त इथले देशले का देशले दा देशले दादामुळे हा मेळावा झाला असं मी निश्चितच सांगेन. देशले दादांचे माझ्याकडून आणि त्यांच्या कुटुंबाला सर्वकडून खूप खूप आभार. आणि तुम्ही आले, दादा आले, सर्व तुमचे पण आभार. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.